भारत माझा देश आहे. I love my India, मेरा भारत महान, वंदे मातरम असा संदेश जो भिंतीवर लिहिला आहे. ही भिंत आहे पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमी या ठिकाणी असणाऱ्या स्वच्छतागृहावर. या भिंतीवर लिहिण्यात आलेल्या संदेशाच्या खाली असणारी परिस्थिती आपण बघू शकतोय. या ठिकाणी हे पुणे महानगरपालिकेचे जे स्वच्छता विभाग आहे, घनकचरा विभाग, यांना हे जागा वापरण्यासाठी दिलेली आहे. त्यांच्या या गाड्या या ठिकाणी उभ्या आहेत, सर्व पार्किंग केलेल्या आहेत. आज रविवार आहे, दिनांक तीस जून दोन हजार चोवीस. या गाड्या आज सुट्टीमुळे बहुतेक या ठिकाणी उभ्या आहेत. तर तो जो बोर्ड आहे हा बोर्ड लिहिलेला आहे या स्वच्छतागृहाच्या भिंतीवर. जे स्वच्छतागृह जेव्हापासून बांधलंय तेव्हापासून वापरात कधी आलंच नाही. या स्वच्छतागृहाच्या बांधकामासाठी साधारणपणे दहा लाखापेक्षा जास्त खर्च झाला असणार आहे. तर या ठिकाणी आपण कधीही नागरिकांना हे स्वच्छतागृह योग्य प्रकारे उपलब्ध झालं नाही. आपण बघू शकतो या ठिकाणी कोणाचं तरी गोडाऊन आहे. या गोडाऊनमध्ये त्यांचं पेंटिंग मटेरियल ठेवण्यात आलंय. कोणाचं गोडाऊन आहे हे या ठिकाणी जे केअरटेकर आहेत त्यांना माहिती असावं. पुरुषांचं स्वच्छतागृह देखील आपण बघणार आहोत. या ठिकाणी सर्व झाडी वाढलेली आहे, झुडपं वाढलेली आहेत. झाडं वाढायला पाहिजे पण ती अशा प्रकारे नाही, ती योग्य प्रकारे निगा राखून वाढली गेली पाहिजे. या बाजूने आपण बघूया स्वच्छतागृहाची ही बाजू जी पुरुषांसाठीची आहे. इथं अस्पष्ट प्रकारे लिहिले गेले हे स्वच्छतागृह पुरुषांसाठी आहे. या ठिकाणी देखील कुलूप आहे, कोणी याचा वापर करू शकत नाही. सर्व प्रकारचे स्क्रॅप मटेरियल या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. अशा प्रकारे पुणे महानगरपालिकेतर्फे जे काही हे स्वच्छतागृह बांधण्यात आलं, या स्वच्छतागृहासाठी साधारणपणे दहा लाखाच्या पेक्षाही जास्त खर्च आला असणार आहे. एवढं भव्य स्वरूपात हे स्वच्छतागृह बांधलं गेले, पण त्याचा वापर होणार नाही हे देखील सुरुवातीपासूनच त्यांना कल्पना असावी, कारण वैकुंठ स्मशानभूमी त्या बाजूला आहे. हे वैकुंठ स्मशानभूमीचं गेट आहे.
त्या ठिकाणी सर्व नातेवाईक येतात मृत व्यक्तीचे आणि क्रियाकर्म करून निघून जातात. पण या बाजूला क्वचित कुठली तरी गाडी येऊन पार्किंग करते आणि तिथं क्रियाविधीसाठी जातात. पण यासाठी हे इथं स्वच्छतागृह बांधलं गेलं आहे. या वैकुंठ स्मशानभूमीमध्येच जागोजागी स्वच्छतागृहांची सोय देखील करण्यात आली आहे. तरी देखील हे अतिरिक्त स्वच्छतागृह या ठिकाणी बांधलं गेलं. बहुतेक ठेकेदाराचे पोट भरणं हा ते स्वच्छतागृह बांधण्यामागचा उद्देश असेल, ज्यामुळे एवढं मोठ्या स्वरूपात हे स्वच्छतागृह बांधलं गेलं, ज्याचा कधीही आयुष्यात उपयोग झाला नाही. मी याच स्वच्छतागृहाबाबत मागील एक चार पाच वर्षापूर्वी, म्हणजे साधारणपणे दोन हजार सतरामध्ये, म्हणजे आता सात वर्ष झाली, दोन हजार सतरामध्ये ह्या स्वच्छतागृहाच्या आतमध्ये घाण साठली आहे, स्वच्छता नाही, याबाबत पेपरमध्ये पेपरच्या माध्यमातून तक्रार नोंदवली होती. त्यावेळेस थोडीशी स्वच्छता होऊन ते त्यावेळेस काळापुरतं चालू केलं गेलं होतं. पण तरी देखील आता सुद्धा ते परत आपण बघतोय की त्याची स्वच्छता जी आहे राखली जात नाही आहे. या ठिकाणी कुठेही ह्या स्वच्छतागृहाचा कोनशिला नाही आहे की हे कधी बांधलं गेलं किंवा काय, ज्यामुळं न आपल्याला समजू शकेल की हे ह्याच्यावर किती खर्च झाला आहे. महिला स्वच्छतागृहाचा बोर्ड आणि आजूबाजूला पसरलेली ही घाण. तीस जून दोन हजार चोवीस रोजी आपण हे सर्व बघतोय की कशा प्रकारे पुणे महानगरपालिकेच्या तत्कालीन जे कोणी असतील अधिकारी यांनी जनतेचा हा पैसा वाया घालवला आहे. निरुपयोगी ठरणाऱ्या गोष्टींसाठी हे पैसे आपले वाया गेल्यासारखे होत आहेत. कारण या ठिकाणी क्वचितच कुणीतरी नागरिक येऊन गाडी पार्क करतात, जे वैकुंठ स्मशानभूमीमध्ये आपल्या आप्तेष्टांच्या क्रियाविधींसाठी आलेले असतात. सध्या तरी या जागेचा वापर हा अशा प्रकारे या घनकचरा विभागाच्या गाड्यांच्या पार्किंगसाठी केला जातोय. घनकचरा विभागाला इथं जागा वापरण्यासाठी देण्यात आली आहे. त्यांना देखील या स्वच्छतागृहाचा वापर करता येणं शक्य नाही आहे. पण थोडं पलीकडच्या बाजूला एक दुसरी बिल्डिंग बांधली गेली आहे, ती पण बघूया. त्या स्वच्छतागृहाच्या सोबतच हे देखील बांधकाम करण्यात आलं होतं. साधारणपणे दोन हजार पंधरा सोळाच्या आसपास हे बांधकाम करण्यात आले, ज्याचा वापर कशासाठी होणार होता माहीत नाही, पण सध्या तरी याचा वापर घनकचरा विभागाच्या कोठीसाठी केला जातो, आरोग्य कोठी, ज्या ठिकाणी घनकचरा विभागाचे कर्मचारी आपलं काम संपवून जी त्यांची हजेरी वगैरे असते मुकादमला देण्याचं, हे काम या ठिकाणी या कोठीमध्ये केलं जातं.
हे जे काही शेड किंवा बांधकाम करण्यात आलं याचा मूळ उद्देश काय होता हो हा बहुतेक आता त्या बांधणाऱ्या अधिकाऱ्यांना देखील लक्षात आहे का नाही हे बघावं लागेल. सध्या तरी याचा वापर घनकचरा विभाग यांच्या कोटीसाठी म्हणून केला जातो. ज्या आपण इथं आता सगळ्या व्हेकल्स पार्किंग असलेल्या बघितल्या तर त्या गाडीवरचे ड्रायव्हर किंवा अजून या परिसरामध्ये असणारे झाडू काम करणारे कर्मचारी यांच्या हजेरी जे आहे घेणारे मुकादम या ठिकाणी या बसतात आणि त्यांचं कामकाज त्या त्यांच्या कार्य कामाच्या वेळेमध्ये चालवलं जातं. बाकी या शेडचा किंवा या बांधकाम असणाऱ्या इमारतीचा असा जास्त काही उपयोग झालेला कधी कोणालाही दिसला नाही. त्यामुळं अशा प्रकारे ते टॉयलेट आणि हे जे काही स्ट्रक्चर बांधलं गेलं आहे ते ह्याचा परिपूर्ण वापर कधी झालेला आपल्याला आढळून आला नाही. त्यामुळं दोन हजार पंधरा सोळामध्ये जे काही हे बांधकाम करण्यात आलं ते आपले पैसे एक प्रकारे वाया गेल्यासारखे आहेत. विनाकारण हे बांधकाम केलं गेलं आणि पुणेकर नागरिकांचे पैसे वाया गेलेले आहेत. धन्यवाद.